नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. ऐकला ना कुडूम कुडूम आवाज? हे चिप्स मी रताळ्यापासून बनवून घेतलेले आहेत. मस्त असे लांब मोठे मोठे रताळे घेतले, अगदी पांढरे शुभ्र. रताळ्यांना चांगले धुवून घेतले आणि लगेचच त्यांना आपण बटाट्याचे चिप्स करतो अगदी त्याच पद्धतीने चिप्स करून घेतले. आता सर्व चिप्स केल्यावर यांना अजिबात पाण्यात वगैरे टाकण्याची गरज पडत नाही, लगेचच तेलामध्ये टाकायचे. तळताना तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, नंतर मंद आचेवर त्यांना तळायचे. सुरुवातीला पाच मिनिट अजिबात चमच्याचा वापर करायचा नाही. एक बाजू तळून झाली की मग चमच्याने कालवायचं. दोघी बाजूंनी चांगले मिक्स करून दहा मिनिट यांना कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. बटाट्याचे किंवा केळीचे चिप्स लगेच तळले जातात, यांना मात्र थोडासा वेळ लागतो. हे चिप्स तळल्यावर झाऱ्यामध्ये काढून पाच मिनिट असेच ठेवायचे, म्हणजे संपूर्ण तेल गळेल आणि एका पसरट भांड्यात घ्यायचे. लगेच त्याच्यात थोडीशी चटणी पावडर, चवीसाठी काळं मीठ वापरलं, हाताने चांगलं मिक्स केलं. आता रताळ्याचे चिप्स तयार. नक्की करून बघा. धन्यवाद.